नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेत आज केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली 2016-2017चा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार. करप्रणाली सुलभ करण्यावर सरकारचा भर, पथदर्शी प्रकल्पांसाठी विशेष तरतुदीची शक्यता. आणि राज्याच्या काही भागाला अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका, मराठवाडा विदर्भात आजही पावसाची शक्यता. नमस्कार. बातम्या विस्ताराने. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली आज संसदेत 2016-2017 या आर्थिक वर्षासाठीचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील. अरुण जेटली यांच्यासह अर्थराज्यमंत्री जयंत सिन्हा आणि आर्थिक वित्त मंत्रालयातल्या काही अधिकाऱ्यांनी काल अर्थसंकल्प निर्माण प्रक्रियेला अंतिम स्वरूप दिलं. यंदाचा अर्थसंकल्प केंद्र सरकारसाठी कसोटी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज सादर होणाऱ्या अर्थसंकल्पातून सामान्य जनतेच्या अनेक अपेक्षा आहेत. वित्तीय शिस्त लावण्याबरोबरच करप्रणाली सुलभ करण्यावर सरकारचा भर असणार आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या पथदर्शी योजनांवर विशेष तरतूद असण्याचीही शक्यता आहे. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात सकारात्मक पावलं या अर्थसंकल्पाद्वारे उचलली जातील असा अंदाज आहे. निर्यातीला चालना देण्यासाठी व्याजावर विशेष अनुदान देण्यासंदर्भातही घोषणा होऊ शकते. सार्वजनिक बँकांच्या प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करायला तसंच ब्युरोचे पहिले अध्यक्ष म्हणून देशाचे माजी नियंत्रक आणि महालेखपाल विनोद राय यांच्या नियुक्तीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मान्यता दिली आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना सध्या अनुत्पादक कर्जाची समस्या मोठ्या प्रमाणावर भेडसावत असल्याच्या पार्श्वभूमीवर बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बँकांच्या विकासासाठी योग्य धोरणं आखण्याकरता बँकांच्या संचालक मंडळांबरोबर बँक बोर्ड ब्युरो काम करेल. बँकांच्या संचालकांच्या नियुक्तीबाबतच्या शिफारशीही बँक बोर्ड ब्युरो करेल. तसंच निधी उभारणं, विलिनीकरण याबाबतही सल्ला देईल. हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुलाचा मृत्यू देशासाठी दुःखद आहे. मात्र या प्रकरणी काँग्रेससारखे पक्ष करत असलेलं राजकारण दुःखद असल्याचं भाजपा प्रवक्ते MJ Akbar यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. इशरत जहां चकमक प्रकरणी माजी गृहसचिव GK Pillai यांनी केलेल्या दाव्याची चौकशी करण्याची मागणीही भाजपनं केली आहे.
मुंबईत झालेल्या मेक इन इंडिया सप्ताहात विदर्भ आणि मराठवाड्यात 1.5 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी कंपन्यांसोबत सामंजस्य करार करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपूरमध्ये उद्योग भवनात विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशनच्या कार्यालयात उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक विस्तारित दालनाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. विदर्भ मराठवाड्यातल्या उद्योजकांना द्यायच्या वीज दराबाबत नेमलेल्या समितीच्या अहवालावर लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मोटर वाहन विभागाच्या 13व्या राज्यस्तरीय कर्मचारी संघटनेचं अधिवेशन नागपूर इथे भरवण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. विभागाची प्रतिमा सुधारण्यासाठी गतिमानता आवश्यक आहे, असं ते म्हणाले. नवीन तंत्रज्ञान स्टिम्युलेटर्सच्या माध्यमातून आधुनिक चाचण्यांद्वारे लोकांना जास्तीत जास्त पारदर्शी सेवा देण्याची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. मोटार वाहन विभागाच्या संवाद या स्मरणिकेचं प्रकाशनही यावेळी झालं. एसटी महामंडळाच्या कामगार संघटनेच्या 52व्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं उद्घाटनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. जनतेच्या सेवेची जी संधी मिळाली आहे ती सेवा आपण योग्य प्रकारे पार पाडतो का याकडे लक्ष द्यायला हवं, असं ते यावेळी म्हणाले. नैसर्गिक साधन सामुग्री वापरून सरकारने दुष्काळ निर्मूलनाला प्राधान्य द्यावं, असं मत जलतज्ञ सुरेश खानापूरकर यांनी व्यक्त केलं. सांगली इथे राजमती ट्रस्टच्या वतीने जनसेवा पुरस्कार स्वीकारल्यानंतर ते बोलत होते. साखळी पद्धतीने बंधारे बांधल्यास अधिक पाणी अडवता येतं, त्याद्वारे अधिक क्षेत्र सिंचनाखाली येऊ शकतं, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लागोपाठ येणारा दुष्काळ लक्षात घेऊन सरकारने कायमस्वरूपी उपाययोजना करावी, असं खानापूरकर यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रात दिलेल्या विशेष योगदानाबद्दल विशेष सेवा पुरस्कार देण्यात आला. माजी आमदार शरद पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घेत भारतीय पोस्ट खात्याने स्वतःची ATM machines बसवली आहेत. त्यामुळे पोस्टाच्या विविध योजनांमध्ये पैसे गुंतवलेल्या नागरिकांना या ATMमधून तत्काळ पैसे मिळण्याची सोय उपलब्ध झाली आहे. केंद्र सरकारतर्फे विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. या योजनांमध्ये गुंतवणूक केलेले पैसे मिळवण्यासाठी नागरिकांना पोस्टात सारख्या फेऱ्या माराव्या लागतात. मात्र आता या ATM मशीनद्वारे नागरिकांना कोणत्याही पोस्टाच्या खात्यातून रक्कम काढता येणार आहे.
या ATMचे उद्घाटन नुकतेच आमचे पोस्टमास्टर जनरल औरंगाबाद यांनी केलेले आहे. आणि ऑल इंडियामध्ये जे जे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्याची या ATMद्वारे कुठेही पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारची अडचण आता निर्माण होणार नाही. बँकेप्रमाणेच पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा ATMमधून पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे.
अपुऱ्या पावसामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्याला नेहमीच दुष्काळाचा सामना करावा लागतो. अशा शेतकऱ्यांना औसा तालुक्यातले शेतकरी राजेश्वर बुके यांनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प उभारून उत्पन्नाचा नवा मार्ग दाखवला आहे.
औसा तालुक्यातील लोदग्याजवळील गोंद्रीच्या शिवारात राजेश्वर बुके यांनी नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनच्या सहकार्यानं 29 कोटी रुपये खर्चून 5 मेगावॅटचा वीज प्रकल्प सुरू केला. अत्याधुनिक पद्धतीनं उभारलेल्या या प्रकल्पातील वीज नॅशनल थर्मल पॉवरच विकत घेत आहे. लातूर, उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याचा काही भाग हा सौर ऊर्जेसाठी अत्यंत पोषक असल्याचं नासा या संस्थेचंही मत आहे.
या निमित्तानं माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपल्या भागामध्ये शेतीसाठी सुद्धा जर सौर ऊर्जेचा उपयोग आपण या माध्यमातून आपल्या भागामध्ये केला तर ते आपल्यासाठी वरदान ठरणार आहे.
शेतकऱ्यांसाठी लाभदायक असणारा हा प्रकल्प 5 वर्षात नफ्यामध्ये येईल असा कयास आहे.
महाराष्ट्र सरकारनं सुद्धा 5000 मेगावॉटपर्यंत वीज निर्मिती या सोलार पॉवर जनरेशनमधून करण्याचं निश्चित केलेलं आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांना उपयोगी होईल अशा पद्धतीने जर काही धोरण राबवलं तर याच्यामध्ये सौरशेती करता येईल. सौरशेती किंवा सोलार फार्मिंग हा कन्सेप्ट जर लोकांना समजावून सांगितला आणि त्यांना काही मदत केली, त्यांना प्रोत्साहित केलं तर नक्की यातून फायदा होईल. शेतकऱ्यांचा तर होईलच, पण देशाच्या विकासामध्ये सुद्धा याचा खूप मोठा सहभाग होईल.
शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी सौर ऊर्जेची निर्मिती, त्याचा वापर, त्याची खरेदी विक्री याबाबत शासनानं तातडीनं निर्णय घेतले तर मेक इन महाराष्ट्र शेतकऱ्याच्या शेतीच्या बांधापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल यात शंकाच नाही.
सांगली इथे तुकोबाराय साहित्य परिषदेतर्फे आयोजित चर्चासत्राचं उद्घाटन राजेंद्रसिंह पाटील यांनी केलं. प्राध्यापक अशोक राणा चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी होते. साहित्यात रंजकता आणण्यासाठी स्त्रीची व्यक्तिरेखा वापरली जात आहे, मात्र त्यात काळानुरूप बदल करावा लागेल असं मत अनेक वक्त्यांनी चर्चासत्रात व्यक्त केलं. बंडखोर स्त्रियांचं चित्रण साहित्यात फार कमी आढळतं अशी खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. शिक्षण, शेती, बाजारपेठा आणि संरक्षण ही क्षेत्र धर्मनिरपेक्ष असली पाहिजेत, मात्र काही जण समाजामध्ये द्वेष पसरवून आपला स्वार्थ साधत आहेत अशी टीका ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा यांनी केली. कोल्हापूर इथे आयोजित राष्ट्रसेवा दलाच्या अमृत महोत्सवी सोहळ्यात ते काल बोलत होते. नव्या पिढीला धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादाचं शिक्षण देऊन देशासमोरील प्रश्न सोडवण्यासाठी ध्येयवादाने प्रेरित करण्याचं काम राष्ट्रसेवा दलाने सुरू केल्याचं सुराणा यांनी सांगितलं.
धर्मनिरपेक्ष लोकशाही पुढील आव्हानं पेलण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन ज्येष्ठ समाजवादी विचारवंत भाई वैद्य यांनी केलं. जळगाव जिल्ह्यात वाघूर धरण परिसरात पहिल्या उत्तर महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलनाचा काल समारोप झाला. या संमेलनात 10 विविध ठराव मंजूर करण्यात आले. विविध विषयांवरील चर्चासत्र या संमेलनात झाली. तापमान वाढीमुळे दरवर्षी हजारो सजीव प्रजाती नष्ट होत असून त्यामुळे मानवाच्या अस्तित्वालाही धोका निर्माण झाला आहे. नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक ऊर्जा साधनांच्या वापरानं हा धोका टाळता येऊ शकतो, असं जैवविविधता मंडळाचे सचिव दिलीप सिंह यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं. ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक अभय उजगरे हे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते. जळगाव, धुळे, मेळघाट आणि जायकवाडी परिसरात आढळणाऱ्या पक्ष्यांच्या विविध छायाचित्रांचं प्रदर्शनही इथे मांडण्यात आलं होतं. शाहीर अमर शेख यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी इथे आयोजित केलेल्या 2 दिवसीय शाहीर संमेलनाचा काल समारोप झाला. अमर शेखांची शाहिरी ही सर्व जात आणि पंथांना मराठी संबोधणारी शाहिरी होती, असं आठवणीतील शाहीर अमर शेख या विषयावरील आयोजित परिसंवादात अझीज नदाफ यांनी म्हटलं. तर अमर शेखांची कला ही सर्वसामान्यांची दुःख जाणणारी कला होती. त्यांनी आपल्या कलापथकांच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राचा लढा तीव्र केला, असे विचार ज्येष्ठ पत्रकार महावीर जोंधळे यांनी व्यक्त केले. गोंधळी गीतं, लावणी, पोवाडा, भारूड अशा विविध लोककलांचं यावेळी सादरीकरण करण्यात आलं. मंगळ ग्रहाच्या संयुक्त अभ्यासासाठी अमेरिकेने भारताला आमंत्रित केलं आहे. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाच्या जेट प्रपोजल प्रयोगशाळेचे संचालक चार्ल्स इलाशी यांनी पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत ही माहिती दिली. बंगळुरू इथं नासा इस्रो मार्स वर्किंग ग्रुपच्या बैठकीनंतर त्यांनी ही माहिती दिली. मंगळ ग्रहावर पुढच्या दशकात यान पाठवण्यासाठी नासाने तयारी सुरू केली आहे. लवकरच वॉशिंग्टन इथे प्रस्तावित 5 ते 6 मंगळ मोहिमांसाठी एक बैठक घेण्यात येणार आहे. यासाठी भारताला बोलावण्यात येईल, असं इलाशी यांनी यावेळी सांगितलं.
राज्यातल्या काही भागांना काल अवकाळी पाऊस आणि गारपिटीने झोडपलं. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यात काल झालेल्या गारपिटीमुळे कांदा, गहू आणि संत्रा पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. आजही वातावरण ढगाळ आहे. नागपूरमध्ये आज सकाळपासूनच पाऊस सुरू होता. सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यातल्या खवासपूर, अजनाळे आणि करमाळा परिसरातही काल अवकाळी पाऊस झाला. सांगली जिल्ह्यात आरपाडा, कवठे महांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यातल्या भागात काल वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. त्यामुळे द्राक्षबागांचं नुकसान झालं. उस्मानाबाद जिल्ह्यात उमरगा, तेर, हिंगलजवाडी, उपला इथे काल संध्याकाळपासून वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. तसंच लातूर जिल्ह्यातही औसा, रेणापूर, निलंगा, उदगीर, चाकूर, अहमदपूर तालुक्यात काल हलका पाऊस झाला. नाशिक शहराच्या पंचवटी भागात तसंच गोदावरी नदी किनाऱ्याच्या परिसरात काल हलका पाऊस पडला. विदर्भाच्या काही भागात, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात वावटळीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मुंबईत आज अंशतः आकाश ढगाळ राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेत आज केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली 2016-17चा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार. करप्रणाली सुलभ करण्यावर सरकारचा भर, पथदर्शी प्रकल्पांसाठी विशेष तरतुदीची शक्यता. आणि राज्याच्या काही भागाला अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका, मराठवाडा विदर्भात आजही पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.